सोलापुरात शिवजन्मोत्सवाचा पाळणा सोहळा संपन्न. पाळणा सोहळ्याला हजारो शिवभक्तांची उपस्थिती. वीरमाता आणि वीरपत्नी यांच्या हस्ते शिवरायांचा पाळणा आला झुलवण्यात. किल्ले शिवनेरीवर शिवजयंतीचा उत्साह. शिवनेरीच्या पायथ्याला रात्री फटाक्यांची आतषबाजी. शिवजयंतीनिमित्त साताऱ्यातील अजिंक्यतारा किल्ल्यावर मशाल महोत्सवाचं आयोजन. पारंपरिक वाद्यांच्या गजरात अजिंक्यतारा किल्ल्यावर शेकडो मशाली प्रज्वलित. नागपुरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्साह. पारंपरिक वेशभूषेमध्ये अनेक तरुण तरुणी पालखी सोहळ्यात सहभागी. सोलापुरात अडीच हजार महिला भगवा फेटा आणि साडी परिधान करून शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करणार. डॉल्बीमुक्त शिवजयंती साजरी करण्याचा महिलांचा संकल्प. नाशिकच्या पंचवटी कारंजा परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण. गिरीश महाजन यांच्या हस्ते अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण संपन्न. बदलापुरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण. त्यानंतर डोळ्यांचं पारणं फिटवणारा फायर शो या ठिकाणी सादर. फायर शो पाहण्यासाठी बदलापूरकरांची मोठी गर्दी. मुंबईच्या गोरेगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. शिवरायांच्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध जय जवान गोविंदा पथकाकडून नवथर लावत शिवरायांना मानवंदना. सोलापूरच्या करमाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन. स्पर्धेत दोनशे एकवीस विद्यार्थ्यांचा सहभाग. शिवजयंती दिनी राजकोट किल्ल्यावरील शिवपुतळा उभारण्याची पायाभरणी. प्रस्तावित शिवपुतळ्याची उंची त्र्याऐंशी फूट असणार. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पायाभरणी होणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.